स्वामी समर्थ. साडेचारशे ग्रॅम कैऱ्या घेतलेल्या आहे, अडीचशे ग्रॅम मिरची घेतलेली आहे आणि तीन टेबलस्पून सारखं इथे मी धणे घेतलेले आहेत, अख्खे शोप घेतलेली आहे आणि मोहरीची डाळ घेतलेली आहे, पाव चमचा मेथी घेतलेली आहे आणि एक लसणाचा कांदा घेतलेला आहे. आता कैरी आणि मिरचीला छान क्रश बारीक करून घ्यायचं आहे फ्रूट प्रोसेसरमध्ये. तीनशे ग्रॅम मी तेल घेतलेलं आहे, त्याला छान धूर निघेपर्यंत तापून घ्यायचं आणि सर्व मसाले जे घेतले आहे ते छान मंद गॅसवर छान भाजून घ्यायचे आहे आणि ते गार झाल्यानंतर त्याची भरड आपल्याला छान जाडसर करून घ्यायचं आहे. आणि एकीकडे तेलही छान तापलेलं आहे. आता सर्व ते मिक्स करून घ्यायचं आहे कैरी आणि मिरचीचं. त्याच्यामध्ये बारीक केलेली पूड घालायची आहे मसाल्याची, एक टेबलस्पून हळद घालायची आहे आणि आता तेल मीडियम गरम आहे त्याच्यामध्ये मेथी घालायची आहे एक टेबलस्पून आणि एक चमचा शोप घालायची आहे. आता ते छान थोडंसं तेल अजून गार होऊ द्यायचं आणि शे काश्मीरी मिरची घालायची आहे दोन टेबलस्पून आणि थोडासा हिंग घालायचा
आणि हे सर्व तेल त्याच्यावर टाकायचं आहे आणि छान मिक्स करून काचेच्या बरणीत भरून.